जसा माल राहिला तसा त्याच्या खोडवा पण तयार होतो ना सर.
हां, बरोबर.
म्हणजे आता जो लागवड केलेली आहे मार्चपर्यंत चालेल. आता उभा करता दिले रे. हा टमाटा मी ऑगस्ट महिन्यामध्ये लागवड केलेला होता. आता त्याचे 4 तोडे झालेले आहेत आणि आता रेट सध्या तरी बरे आहेत. आवक कमी असल्यामुळे रेट जास्त आहे आणि जर आवक वाढली तर रेट कमी होतात. आणि हे वातावरणाचा त्याच्यावर खूप इफेक्ट होतो आहे. बुरशी रोग, त्याच्यावर करपा, भुरी, डावणी असे रोग येतात. त्याच्यामुळे त्याला फवारण्यासाठी एका टायमाला एकरासाठी 5 ते 7 हजार रुपयापर्यंत खर्च लागतो.
सध्या हे वातावरणमुळे शेतकऱ्यांचा जो
वातावरणामुळे खूप शेतकऱ्यांचं नुकसान होतं आहे.
आणि खर्च वाढतो.
सकाळी वातावरण थंड राहतं, दुपारी गरम होतं, परत रात्री थंड, धुक्याचं प्रमाण वाढून गेलेलं आहे. त्याच्यामुळं त्याच्यावर जे येणारा रोग आहे, अटॅक, बुरशी आणि करपा हा लवकर अटॅक करतो. त्याच्यामुळं त्याचा खर्च वाढतो.
आता टमाट्याचा मार्क कुठे जात आहे विक्रीला मग?
आपला हा माल सुरत मार्केटला जात असतो. इथून इथं जर चोपड्याला घेऊन गेले तर त्याचा रेट भेटत नाही. त्याच्यामुळं आपल्याला सुरतला माल पाठवावा लागतो.
म्हणजे आपला वाहतुकी खर्च,
वाहतूक खर्च हा गाडीवाले असतात त्यांना 60 रुपये कॅरेटप्रमाणे आपण वाहतूक खर्च देतो. कॅरेटचं भाडं असतं त्यांचं 10 रुपये, अशा पद्धतीने 70 ते 72 रुपये की एका कॅरेटचं आपल्याकडनं ते भाडे घेतात.
म्हणजे आता जो भाव मिळतो आहे तो परवडतो आहे,
ह्या सध्या आवक कमी असल्यामुळे भाव जास्त भेटतो आहे, त्याच्यामुळे तो 2 पैसे शेतकऱ्याला फायदा होतो आहे.
फायदा होता,
पण तेच जर तुम्ही थोडंसं थंडी कमी झाली आणि ढगाळ वातावरण राहिलं तर माल जास्त निघतो, एकदमच भाव कमी होऊन जातात,
कमी होऊन जातो. म्हणजे भाव जरी असला तरी ढगाळ वातावरणामुळे फवारणीचा खर्च वाढतो व
वाढतो, खूपच खर्च वाढतो. त्याला खूपच खर्च आहे. सुरुवातीपासूनच, लहानपणापासूनच ते रोप लावल्यापासून तर ते काढणीपर्यंत त्याला खूप खर्च आहे.
खूप खर्च आहे,
हो, जर असे भाव राहिले तर ते परवडतं.
परवडतात. काय नाव दादा आपलं?
माझं नाव रावसाहेब विश्वनाथ पाटील, मुक्काम माचला, तालुका चोपडा.
आणि किती आपला?
हा माझा 2 एकरचा प्लॉट आहे, 1057 आणि खाली एकरभर प्लॉट आहे साहूचा.
हां.